नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. के के कॉईन कलेक्टर या आपल्या आवडत्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुनश्च एकदा हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, काल आपण एक व्हिडिओ अपलोड केला होता नोटांविषयीचा. तर त्या नोटांविषयीच्या व्हिडिओमध्ये आपल्याला बोलताना माझ्याकडून एक चूक झाली. फायनान्स सेक्रेटरी म्हणण्याऐवजी मी बऱ्याच वेळा फायनान्स मिनिस्टर असा शब्द वापरला गेला. तर मिनिस्टर हा नोटेवर सही करत नसतो, सेक्रेटरी करत असतो हे माहीत होतं, पण माझ्याकडून तो चुकून शब्द गेला. एक दोन जणांच्या कमेंट्स आला की सर चुकीची माहिती देऊ नका. माहिती चुकीची नव्हती, गडबडीमध्ये स्लिप ऑफ टंग म्हणतो आपण, गडबडीमध्ये माझ्याकडून ते होऊन गेलं. परंतु नाणी व नोटाची माहिती मी चुकीची देत नाही, फक्त फायनान्स सेक्रेटरी म्हणण्याच्या ऐवजी फायनान्स मिनिस्टर झालं होतं. तर त्या दोन्ही जाणकार व्यक्तींनी आपल्याला ती आपली चूक लक्षात आणून दिली, त्याबद्दल त्या दोघांचंही मनापासून आभार व्यक्त करतो. तर मित्रांनो, आज आपण एका नवीन नाण्याविषयी आपण या ठिकाणी आज माहिती देणार आहोत. पाच रुपयाचं नाणं आहे ते ते नाणं फेराटिक स्टेनलेस स्टील मध्ये आणि कॉपर निकेलमध्ये बनलं होतं. तर आपल्याला त्या नाण्याची किंमत का वाढली, त्याचे व्हॅल्युएशन इतकं वाढत चाललंय दिवसेंदिवस, आणि त्यातील एका धातूचं तर नाणं U N C कंडिशनला पंचवीस हजारापर्यंत गेलंय. तो धातू कोणता आहे, ते मेटल कोणता आहे आणि त्या नाण्यांची कॉपर निकेल आणि फेराटिक स्टेनलेस स्टील या दोन्ही नाण्यांची माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तो कृपया सर्वांना विनंती आहे की कोणीही हा व्हिडिओ स्किप न करता पहा, जेणेकरून आपल्याला त्याच्या ओरिजिनल माहिती आणि खऱ्या किमती कळतील. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर कृपया लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि आपल्या यूट्यूबमध्ये एक नवीन फीचर्स आलंय हाईप म्हणून, तर त्या ठिकाणी तुम्हाला अशा स्टार दिसतात आणि खाली हाईप असं नाव असतं. तर ते हाईप केल्यानंतर काही पॉईंट्स आपल्या आपण ज्याचे व्हिडिओ पाहतो त्याला जातात आणि चॅनल ग्रो व्हायला मदत होते. तर आपलं के के कॉईन कलेक्टर हे चॅनल जर तुम्हाला ग्रो व्हावं असं वाटत असेल तर हाईपवरही नक्की क्लिक करा. मित्रांनो, आपण आता पाहूया ते नाणं कोणतं आहे, त्याचं मेटल कोणतं आहे, त्याचं इयर कोणतं आहे, U N C कंडिशनमधलं नाणं कोणतं आहे आणि त्याची किंमत पंचवीस हजार आपण जे सांगितले ते नाणं, त्याचं मेटल आणि कॉपर निकेल आणि स्टेनलेस स्टीलमधली बनलेली ही दोन प्रकारच्या नाण्यांमधलं जास्त महाग कोणतं आहे ते आपण आता या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण पाहू शकता, मजकूर थोडा व्हिडिओमध्ये तुम्हाला अस्पष्ट दिसू शकतो, परंतु the first war of independence या ठिकाणी आपण जर पाहिलं देवनागरीमध्ये प्रथम स्वतंत्रता संग्राम असा मजकूर आहे आणि पुढे आहे the first war of independence. या ठिकाणी जर पाहिलं देवनागरीमध्ये एकशे पन्नास वर्ष आणि इकडं वन फिफ्टी इयर असं आहे आणि खाली अठराशे सत्तावन्न ते दोन हजार सात हा जो कार्यकाल आहे याला दीडशे वर्ष पूर्ण झालेले आहेत. प्रथम स्वतंत्रता संग्राम, the first war of independence.
त्यावेळेस हे नाणं बनवलं होतं. आता या नाण्याकडे जर आपण बारकाईनं पाहिलं तर हे जे नाणं आहे ते हे फेरॅटिक स्टेनलेस स्टीलमध्ये मध्ये बनलेलं नाणं आहे. याच्या एजेसही तुम्ही बघू शकता आणि पाठीमागून मागच्या बाजू मागची जी बाजू आहे या ठिकाणी आपल्याला भारत आणि रुपये असं देवरा देव देवनागरीमध्ये दिसतं. इकडे इंडिया आणि रुपीज आहे. अशोक स्तंभ, अशोक स्तंभाच्या खाली सत्यमेव जयते आणि डिनॉमिनेशन आहे पाच रुपये. तर अशा पद्धतीचं हे जे फेरॅटिक स्टेनलेस स्टीलमधलं नाणं आहे, तर हे जे नाणं आहे याचं दोन हजार सातमध्ये मिंटिंग झालेलं आहे. आपण बारकाईनं पाहू शकता. याचं वजन जे आहे ते सहा ग्रॅम आहे. तेवीस एम एमचा याचा डायग्रॅम आहे. याचा आकार जर पाहिला तर गोल असा आकार आहे आणि बॉम्बे मिंटमध्ये हे नाणं बनलेलं आहे. आपल्याला या ठिकाणी दिसू शकतं बघा, बॉम्बे मिंटचं छोटंसं चिन्ह या ठिकाणी डायमंड आकारामध्ये त्या ठिकाणी दिलेलं आहे. हे बॉम्बे मिंटमध्ये बनलेलं जे नाणं आहे फेरॅटिक स्टेनलेस स्टीलमधलं, आता किमती जरा थोड्या काळजीपूर्वक आहे का, बऱ्याचदा मग नंतर आपला गोंधळ होऊ शकतो. फेरॅटिक स्टेनलेस स्टीलमध्ये बनलेलं हे नाणं या ठिकाणी आपण पाहू शकता एक्स्ट्रा फाईन कंडिशनमध्ये पन्नास आणि UNC कंडिशनमध्ये पाच रुपयाचं नाणं नाणं साडेतीनशे रुपयांना या ठिकाणी आपल्याला दिसतं आहे. आता आपण थंबनेलमध्ये जे सांगितलंय पंचवीस हजार, आता त्याची माहिती थोडीशी काळजीपूर्वक या ठिकाणी पहा. या ठिकाणी आपल्याला फेरॅटिक स्टेनलेस स्टीलची माहिती पाहिली, आता आपल्याला कॉपर निकेलची माहिती पाहिजे. इकडे बघा, दोन हजार सात इयर असलेलं ह्याचं मेटल आहे कॉपर आणि निकेल या दोन धातूमध्ये बनलेलं हे जे नाणं आहे या नाण्याचं वजन आहे नऊ ग्रॅम. फेरॅटिक स्टेनलेस स्टीलचं सहा ग्रॅम होतं, याचं नऊ ग्रॅम आहे. साईज आहे तेवीस एम एम. ही साईज दोन्ही नाण्याची सेम आहे, आकारही सेम आहे. परंतु कॉपर निकेलचं जर नाण्याची आजच्या घडीची आपण किंमत पाहिली तर या ठिकाणी आपण बारकाईने पाहू शकतो. एक्स्ट्रा फाईन म्हणजे हे नाणं जर हाताळलेलं असेल तरीही आठ हजार तीनशे ते दहा हजार रुपयाच्या घरात हे नाणं विकल्या जात आहे आणि UNC कंडिशनमध्ये हे जर नाणं तुमच्याकडे असेल तर याचे पंचवीस हजार रुपये आजच्या घडीला आपल्याला मिळत आहेत. तर मित्रांनो, हा डिफरन्स दोन्ही नाण्यामधला बघून घ्या. फेरॅटिक स्टेनलेस स्टीलमधलं नाणं UNC कंडिशनमध्ये साडेतीनशेला आहे आणि कॉपर निकेलमधलं नऊ ग्रॅमचं हे नाणं आजच्या घडीला UNC कंडिशनमध्ये पंचवीस हजाराला आहे. आणि हे सेटमधलं जर नाणं असेल तुमच्याकडे UNC set, proof set, तर ते सुद्धा नाणं आठ हजार तीनशे रुपयांपर्यंत आज मार्केटमध्ये एक्झिबिशनमध्ये विकल्या जात आहे. तर हे नाणं कॉपर निकेलचं जर तुमच्याकडे आलं आणि फेरॅटिक स्टेनलेस स्टीलचं जरी आलं तरी ते सांभाळून नक्की ठेवा, कारण दोन्हीही नाण्यांची किंमत दिवसेंदिवस आपल्याला वाढताना दिसते आहे. तर मित्रांनो, ही जी नाणी आहेत कॉपर निकेल आणि फेरॅटिक स्टेनलेस स्टीलमधली, तर कॉपर निकेलच्या नाण्यांचे भाव दिवसेंदिवस वाढत आहेत. एकतर त्या मेटलचा, धातूचा भाव तर वाढतोयच, परंतु कॉईन कलेक्टरच्या नजरेमध्ये कॉपर निकेलची नाणी ही दिवसेंदिवस दुर्मिळ बनत चाललेली आहेत. तर हे जे नाणं आहे कॉपर निकेलचं नऊ ग्रॅमचं, हे नाणं प्रथम स्वतंत्रता संग्राम the first war of India, हे नाणं तुमच्याकडे जर आलं तर निश्चित तुम्हाला दहा हजारापासून पंचवीस हजार रुपये ते मिळवून देऊ शकतं. म्हणून हे नाणं जपून ठेवा.
या नाण्याविषयी तुमच्याकडे अजून काही माहिती असेल, काही प्रश्न असतील किंवा इतर काही गोष्टी मला जर सुचवायच्या असतील तर त्या कमेंटमध्ये जरूर सुचवा. हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंट्समध्ये मला नक्की कळवा आणि माझं प्रोत्साहन वाढण्यासाठी हाईप या बटनावर क्लिक करून मला पॉईंट्स मिळून आपला चॅनल ग्रो करण्याचा प्रयत्न करा. हा व्हिडिओ आपण स्किप न करता पाहिला त्याबद्दल के के कॉईन कलेक्टरतर्फे आपले मनापासून आभार मानतो.